Vinayak Films Private Limited, Shri Vinayak Suzuki. धमाकेदार डिसेंबर ऑफर. सुझुकी सोबत करा आपल्या स्वप्नांची पूर्तता. या डिसेंबरमध्ये घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे. Shri Vinayak Films Private Limited, Shri Vinayak Suzuki, plot number 92, MIDC, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. अधिक माहितीसाठी संपर्क 9423989781, 9423989783 आणि 8605586376. नियम आणि अटी लागू.
सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात कलिंगडचा हंगाम सुरू झाला असून महामार्गानजीक स्टॉलद्वारे याची मोठ्या प्रमाणात विक्री होताना दिसून येते. जिल्ह्यात कुडाळ तालुक्यातील पाट या गावात कलिंगड उत्पादन सर्वाधिक घेतलं जाते. येथील कलिंगड मधुर असून त्याला गोवा, रत्नागिरी, बेळगाव तसंच स्थानिक बाजारात मोठी मागणी आहे. सध्या कलिंगड काढणी सुरू असून पाट गावातून दररोज जवळपास 50 टन कलिंगडे विक्रीसाठी जात आहेत. तरी या कलिंगड शेतीद्वारे चांगला आर्थिक फायदा होत असला तरी याचं मोठं नुकसान वन्य प्राण्यांकडून केलं जात आहे. याबाबत प्रशासन मात्र दुर्लक्ष करीत असल्याचं शेतकरी सांगतायत.
60 दिवसाचं. 60 दिवसामध्ये आम्ही साधारण गणपती गेला सप्टेंबरमध्ये की साफसफाई चालू करतो. म्हणजे पहिलं औषध मारणं, कट्टर मारणं, त्याच्यानंतर ट्रॅक्टर आणून पूर्ण हे नांगरून वगैरे केल्यानंतर नंतर हे आपलं मर्चिंग करतो. माणसं बोलून खत बीत घालून वरती मर्चिंग करून झालं की मग आम्ही रोप लावत नाही, बी लावतो. बी लावली की नंतर साधारण चौथ्या दिवसापासून दिसायला सुरू होतं आणि साधारण 60 दिवसामध्ये हे पीक तयार होतं. पण 60 दिवसामध्ये आम्हाला वन्य प्राण्यांपासून खूप त्रास होतो. खूप त्रास म्हणजे आता बघितलं तर तुम्ही आता इथे आलात, बघितलं या ठिकाणी किती खाली आहेत ते. आता रात्री पण आमच्याकडे खाऊन गेले आहेत गौरडे असे. पण गौरड्यांपासून संरक्षण किंवा हे डुकरं वगैरे म्हणजे रानटी जनावरं खूप त्रास देत आहेत आम्हाला. पण त्याचा असं बघितलं तर सरकारकडून कायच नाही फायदा आम्हाला. म्हणजे साधं सांगितलं तर बघायला पण येत नाहीत, असं चाललं आहे.
पाटगावामध्ये मोठ्या प्रमाणात ही शेती केली जाते.
पाटगावामध्ये म्हणजे जे आता या ठिकाणी पहिली ज्या दिवाळी झाल्यानंतर पहिली कलिंगडं सुरू होतात ना, ही आमच्या पाटगावामध्ये मरावाडीमध्ये आमचे जवळजवळ मराळामध्ये आम्ही परब आहोत, ते मराळ आहेत, राऊळ आहेत, हे सगळेजण आम्ही कलिंगडाची लागवड करतो मोठ्या प्रमाणात. आणि पहिली पाटगावामध्ये सुरुवात होते कलिंगडाला.
कुठे जास्त करून आता तुम्ही जी आता
जास्त करून म्हणजे आमचे व्यापारी म्हणजे विठ्ठल लांबर बांध्याचे ते येतात, त्याच्याबरोबर किशोर कुबल येतात, हे आमचे या ठिकाणून घेऊन जातात.
कुठे घेऊन जाता ते?
साधारण म्हणजे आता इथे आपल्या ह्याच्या सावंतवाडी पूर्ण म्हणजे धारापपासून पुढे, तिथून गोवा, गोवापासून आता रत्नागिरीपर्यंत ते पाठवतात. गोव्याला सध्या मोठ्या प्रमाणात जातात पहिली कलिंगड.
आपलं नाव?
रामदास विजय परब, पाटमराव.
कलिंगड तुम्ही विकत का घेता? तुम्ही खरेदीदार आहात, काय सांगाल?
पाटगावामध्ये कसे कलिंगड एकदम गोड येतात एकदम. सुरुवातीला पाटगावात माल तयार करतात लोक, जबरदस्त मेहनती लोक आहेत इथे. म्हणजे इतर गावामध्ये सुरुवातीला कलिंगड होत नाहीत, इथं जरा चांगलं माल तयार होतो, सुरुवातीला गोड येतो माल.
तुम्ही खरेदी करता, ती हंगाम कुठला असतो प्रामुख्याने?
आता हे डिसेंबरपासून चालू झाला तर साधारण मे महिन्यापर्यंत पूर्ण चालू असतो. पूर्ण सिंधुदुर्गात मी कलिंगड घेऊन पूर्ण गोव्यामध्ये पाठवतो संपूर्ण.
गोव्यात कसा ह्याला हे कसं रेट?
गोव्यात पूर्वी नामधारी चालायची, अंकोला कारवार तिकडनं यायची, उडपी वगैरे. ती कलिंगड हळूहळू आम्ही पाठवायला लागलो आणि ते मार्केट ह्या कलिंगडने ते मार्केट पूर्ण संपवून टाकलं. कलिंगड ऑगस्ट चालायला लागला. आता पूर्ण गोव्यात मी नामधारी कलिंगडला कोण विचारत नाही, हे चालतं. हे पूर्वी 10 वर्षापूर्वीपासून मी पाठवायला लागलो तेव्हा पहिली 8 दिवसांनी एक गाडी खपायची गोव्यात, आता तर दिवसाला 10 गाड्या तरी गोव्यात जातात. ह्या पूर्वी पाठवली ती नको नको करून म्हणजे लोकांनी नापसंती होती, काय आहे काय माहिती, पण आम्ही पाठवली जबरदस्ती करून एका व्यापाऱ्याला गाडी, माल जास्त झालेला तेव्हा. पण नंतर मग ह्याची गोडी लोकांना तिथे समजली आणि हे चालतं आता तिथे गोव्यामध्ये. हे ऑगस्टच कलिंगड एक नंबर चालतं.
तुमचं नाव? तिथे दर मिळतो कलिंगडाला?
कलिंगड आता सुरुवातीला जरा म्हणजे रेट थोडा जास्त असतो, नंतर आता म्हणजे 17-18 चालतो रेट.
किलोमध्ये.
हो, आणि नंतर मग तो 12-14 असा येऊन थांबतो रेट मार्केटमध्ये. म्हणजे ते साधारणतः गोव्याला दिवसाला 50 टन माल, दिवसाला 50 टन जातो माल गोव्यामध्ये. आणि हे कुडाळ वगैरे पासून चालू होतं, इकडे कुडाळ, बांदा, सावंतवाडी, वेंगुर्ला असे जातात माल इकडे या साईडला.
तुमचं नाव?
माझं विठ्ठल भागुला आंबर.